शिवदे. मी सावित्री हॉस्पिटल आम्ही गेली 1989पासून चालू आहे आणि आम्ही सुरुवातीलाच चालू करताना हॉस्पिटल ग्रामीण भागात चालू केलं. याचं कारण असं की आम्हाला म्हणजे खेडेगावातल्या ग्रामीण लोकांची सेवा करायची होती. सावित्री हॉस्पिटलचा एक भाग आहे. आम्ही साधारण 1989पासून हॉस्पिटल लोणंदमध्ये चालू केलं. लोणंदमध्ये चालू करण्याची संकल्पना अशी होती की ग्रामीण भागातल्या रुग्णांना पुण्याला, मुंबईला जाऊन उपचार करणं परवडू शकत नाही, म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांची सेवा करायची हे आमच्या आईवडिलांनी पहिल्यापासून आम्हाला सांगितलं होतं. आणि वडिलांचं, आईचं सगळं आयुष्य ग्रामीण भागात गेलं. वडील जनावरांचे डॉक्टर होते, म्हणून मग ग्रामीण लोकांशी संबंध जास्त होता, म्हणून आम्ही इथे हॉस्पिटल चालू केलं. एक
आपल्या हॉस्पिटल आतापर्यंत किती ऑपरेशन झाले?
आमच्याकडे आत्तापर्यंत जवळजवळ 50,000च्या वर ऑपरेशन झाली. आणि
आपल्याकडे कुठल्या कुठल्या शासकीय योजना आहेत?
आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले शासकीय योजना आहे, राष्ट्रीय सुरक्षा योजना आहे, state employee insurance corporation ती योजना आहे.
राष्ट्रीय स्वास्थ्य, ESI, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक योजना.
आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल असतात किंवा गरीब असतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही योजना असली तरी त्या योजनेमार्फत जर त्यांचं काम झालं तर करतो, नाही तर आम्ही मोफत उपचार करतो. काही वेळा त्यांना खूप कमी खर्चात त्यांना उपचार देतो.
आतापर्यंत मोठ्यात मोठे ऑपरेशन असे किती झाले आहेत की डीप ऑपरेशन?
साधारण 30,000 ऑपरेशन मोठ्यात मोठी झाली.
आता पुढलं विजन काय आहे तुमचं?
आता इथून पुढे असं आहे की जे मोठे जॉईंट रिप्लेसमेंट आहेत किंवा कुठले अगदी मोठे मोठे आजार आहेत, आता कॅन्सरची तर आमच्याकडे रेग्युलर ऑपरेशन होत असतात, तर ते जेणेकरून त्या रुग्णाला पुण्याला, मुंबईला जाऊन तिथं खर्च वाढू नये आणि कमी खर्चात त्यांचं इथे भागावं अशी ऑपरेशन आमच्याकडे करायचं आहे.
भविष्यात आपल्या नजीकच्या काही दिवसामध्ये कुठलं ऑपरेशन होणार आहे का असं मोठं?
आत्ता येत्या रविवारीच TKR म्हणतात त्याला, म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट, म्हणजे त्याचा गुडघ्याचा सांधा बदलायचं ऑपरेशन होणार आहे आत्ता. आणि ते आत्तापर्यंतच्या इतिहासातलं पहिलं ऑपरेशन आहे. लोणंद भागात आणि ग्रामीण भागात कुठंच झालेलं नाही आहे.
ठीक आहे. आतापर्यंत आपण तळागाळामध्ये अशी किती लोकांना किती शिबिरे आयोजित केले 2018 सालामध्ये?
आम्ही साधारण महिन्या जवळ 200च्या आसपास शिबिरं अरेंज केली.
2018मध्ये किती केली त्यात?
2018मध्ये सन 75 केली 2018मध्ये आपण.
ठीक आहे, बरं. त्यातून काय निघालेली पेशंट असतात त्यांच्यासाठी आपण काय इथं योजना राखली आहे?
त्यातून जे निघालेले पेशंट आहेत ते ज्या योजनेमध्ये बसतात त्यांचं आम्ही पूर्ण मोफत ऑपरेशन्स करतो. त्यांना उपचारसुद्धा सगळे बाकीचे म्हणजे ज्यांना ऑपरेशन नाही लागत त्यांचे उपचारसुद्धा मोफत करतो. प्लस जे योजनेमध्ये बसत नाहीत त्यांना आम्ही कमी खर्चात म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये त्यांचं ऑपरेशन, त्यांचा उपचार करतो.
धन्यवाद.